श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आजचा व्हिडिओ असणार आहे अंगारक चतुर्थी. या वर्षाची म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात झाल्या झाल्याच आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीचा शुभ लाभ भेटलेला आहे. तर हे वर्ष खरंच खूप शुभ आहे, कारण वर्षाची सुरुवात ही स्वामी समर्थांच्या गुरुवाराने झाली. म्हणजेच स्वामी समर्थांचा आयुष्यभर तसेच पूर्ण वर्षभर आपल्याला आशीर्वाद लाभला. त्यानंतर आज म्हणजेच संकष्टी चतुर्थी देखील आपल्याला लाभलेली आहे, जी की अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे एक विशिष्ट महत्त्व असते. असे म्हणतात की या चतुर्थीच्या दिवशी आपण जर हे व्रत केले तर गणपती बाप्पा आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतात. जरी नाही हे व्रत केले तरी देखील आपण जर गणपती बाप्पांची छोटीशी सेवा केली तरी देखील गणपती बाप्पा आपल्या मनातील इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण करत असतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ अंगारक चतुर्थी ची पूजाविधी कशी आहे व आपल्याला अंगारक चतुर्थी कशी साजरी करायची आहे. नवीन वर्षात आलेली ही पहिली अंगारक चतुर्थी आहे. तर या चतुर्थीला आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत व कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत याबद्दल विशेष आणि खास अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर आज आपण जाणून घेणार आहोत अंगारकी चतुर्थीचे असे रहस्य जे माहीत झाल्यावर तुम्ही ही चतुर्थी कधीही चुकवणार नाही. मंगळवारच्या दिवशी येणारी ही चतुर्थी का सर्व चतुर्थ्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ मानली जाते? काय आहे या दिवशी केलेल्या उपासनेचे अद्भुत फळ? हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अंगारक चतुर्थी म्हणजे मंगळवारी येणारी गणेश चतुर्थी. अंगारक हे मंगळ ग्रहाचे नाव आहे. मंगळवार आणि चतुर्थी म्हणूनच याला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. पुराणामध्ये सांगितले आहे की या दिवशी केलेली गणेश उपासना हजारो चतुर्थ्यांचे फळ देते. अंगारकी चतुर्थीचे पौराणिक महत्त्व आपण जाणून घेऊया. तर एकदा देवर्षी नारदांनी भगवान श्री गणेशांना विचारले, हे गणनायका, सर्वात श्रेष्ठ व्रत कोणते? तेव्हा गणेश म्हणाले, मंगळवारी येणारी चतुर्थी म्हणजेच अंगारकी चतुर्थी. या दिवशी उपवास, पूजा आणि नामस्मरण केल्यास संकटे नष्ट होतात, विवाहातील अडथळे दूर होतात.
संतती सुख प्राप्त होते, कर्ज, आजार आणि शत्रुबाधाही कमी होते. स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा हे व्रत केले असल्याचा उल्लेख ग्रंथामध्ये आढळतो. तर तुम्हाला जर पूर्ण वर्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही हा अंगारक योग जुळून आलेला आहे तर तुम्ही उद्याचीही अंगारक चतुर्थी नक्कीच करू शकता व हजारो चतुर्थ्यांचे फळ हे तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडथळे अडचणी येत आहेत त्या देखील दूर होतील. गणपती बाप्पा हे स्वतः विघ्नहर्ता आहेत, तुमचे विघ्न ते नक्कीच हरतील. तर आता आपण हे व्रत कसे करायचे ते जाणून घेऊ. तर आपल्याला उद्या सकाळी पहाटे उठून स्नान करायचे आहे, लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे, गणपतीची मूर्ती समोर ठेवायची आहे, त्या मूर्तीला जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर पंचामृताने देखील तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करावा. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल खूप प्रिय आहे, तर लाल जास्वंदाचे, गुलाबाचे किंवा कोणतेही लाल फूल गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करावे. 21 दुर्वा अर्पण कराव्यात आणि गणपती बाप्पांचा आवडता मोदक म्हणून नैवेद्य दाखवावा. तसेच तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. आणि शक्य असल्यास किमान 108 वेळा ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा जाप करावा. ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही 108 वेळा नक्कीच जाप करावा, जेणेकरून की उद्याच्या अंगारक चतुर्थीची खास अशी विशेष फळ तुम्हाला हे प्राप्त होईल. तर या दिवशी आपण काही उपाय देखील करू शकतो, जेणेकरून की आपल्यावर आलेले संकट हे गणपती बाप्पा लवकरात लवकर दूर करतील. तर सर्वात प्रथम तर आपल्याला गणपती बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. 21 दुर्वा अर्पण करून आपल्याला ओम श्री गणेशाय नमः हे मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे व आपल्या मनामध्ये जे काही अडचण आहे, अडथळा आहे तो गणपती बाप्पांना सांगायचा आहे. मनोमन त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यातील ही अडचण दूर होऊ दे, असे म्हणून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर असे अनेक उपाय आहेत जे की तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केले तर तुमच्या आयुष्यातील विवाहाविषयक कर्ज जे काही असेल तुमच्यावर त्याच्याविषयी किंवा अनेक ज्या काही तुम्हाला चिंता तुमच्या आयुष्यामध्ये आहे त्यावर नक्कीच तोडगा म्हणजे त्यावर नक्कीच तुम्हाला उपाय हा मिळेल. तर त्यासाठी मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवेल, त्यामध्ये मी तुम्हाला ते सर्व उपाय सांगेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अंगारक संकष्टी चतुर्थी कशी साजरी करावी त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली. तसेच या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन मोदकाचा नैवेद्य हा नक्कीच दाखवावा व तुम्हाला शक्य नसेल व्रत करणे तर तुम्ही काही गोष्टी ह्या नक्कीच टाळाव्यात. किमान तुम्ही उद्याच्या दिवशी तरी मांसाहार किंवा कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये, कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचेही मन दुखू नये. त्याचबरोबर आपल्या घरामधले वातावरण हे भांडण तंटामुक्त असावे आणि कोणत्याही आपल्या घरी आलेल्या आतिथ्यचे आपण अपमान करू नये. सर्वांना प्रेमाने आणि सन्मानाची वागणूक द्यावी. तसेच गणपती बाप्पांची मनोमन प्रार्थना करावी, गणपती बाप्पांची सेवा करावी, जेणेकरून की तुम्हाला या व्रताचे फळ हे मिळेल. तर गणपती बाप्पा हे सर्वच देवतांचे देव आहेत, म्हणजेच गणपती बाप्पांची पूजा अर्चना आपण सर्व देवांच्या आधी करतो. गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय गणपती बाप्पा असे म्हणतात, म्हणजे सर्वात प्रथम आपण गणपतीची पूजा करत असतो. तर नक्कीच गणपती बाप्पा उद्याच्या या अंगारक चतुर्थीला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील अशीच मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते व हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना ओम श्री गणेशाय नमः. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.